या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिका निवडणूक इच्छुक उमेदवारी म्हणून मुलाखती पक्षाचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते यांच्या उपस्थितीत पार पडल्या. प्रभाग क्रमांक 9 तुषार जक्का, प्रभाग क्रमांक 11 दत्तात्रय बडगंची, फिरोज शेख, प्रभाग क्रमांक 15 श्रुतिका तुपट, शिवराज तलाठी, गणेश होद्दूर आदींनी उमेदवारी मिळावी म्हणून शक्ती प्रदर्शन करत मुलाखती दिल्या. सोलापूरच्या होम मैदानावर श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाची धूम. 25 ते 29 डिसेंबर 2025, 5 दिवसीय महोत्सव. 300हून अधिक स्टॉल्स, कृषी नवकृती, यंत्रे, पशुपालन, स्टार्टअप्स, सब कुछ. प्रमुख आकर्षण दुर्मिळ देशी बी बियाणे, 500हून अधिक प्रकार, पशु प्रदर्शन आणि स्पर्धा 26 डिसेंबर, डॉग शो 27 डिसेंबर, पुष्परचना आणि गुलाब प्रदर्शन, पाळीव मांजर प्रदर्शन 28 डिसेंबर. तर मग भेट द्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाला. सोलापूर होम मैदान, 25 ते 29 डिसेंबर 2025.